ए उठकी अगं ती चोली काढ, आम्हाला काढायला लावू नको ग.
आणि ती काढणार आहे काय चुलतावा?
आ
काढणार आहे तिला सांगताय ताई करून.
मग
उचला की इटा ठेवा तिकडं. मुरुम भरायचाय कधी? किती पेंटिंग पाडलंय तिनं काम.
मग काय
लय झालं तिचं सकाळपासून बघती या.
अगं
खबर बाजूला, खबर बाजूला, नखऱ्या तिथं वागायचं नाही एकानं सकट. हा हा मी चुलीच काढून देत नाही कोणाला, इथंच बसते आता.
अगं ही घर झालं ना, ह्या घरात तुझी चूल घाल.
नाही घरात चुलीच घालत नाही, बाहेरच काढत नाही, तर घरात घालायची काय गरज आहे?
ऐकून घे माझं.
हा, घर बांधतच नाही, घर बांधत नाही तर घरात चूल कशाला मांडायची?
शांत शांत शांततेत बोलताय.
आणि घर बांधलं तर ती चूल पाठदिशी उचलून बाहेर काढायची.
हा ए तसलं बोल नको नखऱ्यात.
घर बांधलं तर चूल काढायची बाटकशी उचलून.
हा बर काढ तुम्ही जा, बांध तर घर आधी, घर बांधून दावा आधी मला.
मी मी काय म्हणतो ताई, शाण्यासारखं वाघ येड्यागत करू नको.
नाही मी शानी बी नाही, इडीच आहे मी भाऊजी. मला गोडीत काय बोलू नका तुम्ही. हा मी कुणाचं गोडीत ऐकू काय मुकळी आहे काय?
अगं ही घर बांधलं ना, घरात चूल घालतो
नाही नाही
आवा गोडीत बोलाय माणूस मरच गोड लागत. एवढा गुळमाट बोलायला लागला हो तिला.
हम्म नाही नाही बाया, तुला गुळमाट आहे काय बाई, असू दे.
ती भाऊजी काय उगं घेऊन गेले काय इथं उकरा म्हणते तिथं शर्ट भाग गेलं मला मला उकर म्हणून इथं. आ तिचा नवरा तिला भेटूया आणि तुम्ही आला इथं तिला गुळू गुळू करायला.
नवरा बेतोय, जाव बेत नाही, दीर बेत नाही, नवरा बेतोय आहे का नाही ग?
आमचं काय नडलंय बे इथं?
ताई, भ्यायचं काय विषय नाही हो.
आ करून खाया घालून दमलेली.
तू ऐकून माझं ऐकून घे. तुझ्या लेकरा
मी कुणाचंच ऐक
सरकार इकडे
बाळासनी निवार होईल का नाही सांगा.
ए मी
मला उकरू नका.
तुझ्या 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 लेकरा बाळासनी होईल का नाही सांग.
ऐकतच नाही कुणाचं. हा हा
हा तिकडं मला उकरू दे इथलं.
हा
तिला बोला पुन्हा गुळमाट तिकडं.
मी ऐकतच नाही.
येड्यागत करू नको तशी ग. अगं किती बिना कामाचं राडा करते करत बसते की केलं पाहिजे का नाही आता आठ हा
नाही करणं देत नाही मी. तिने किती बी खांदू द्या, ए खांदून डबर
आणि
अगं खांदून
खांद, पण मी नाही तुला काढून देत.
तू किती बी नखरं कर, मी ह्या दोन तीन रोजात मी बांधून दाखवणार तुला.
हा दाखव दाखव, ए पण मी दाखव दाखव दाखव.
डांबून ठेव का बांधून दाखवील मी. हा माझं बी नाव दुसरंच ठेवू मग.
हा दुसरं नाव ठेवायचं तुला, हाय असतानाच कडू यायचं, कशाला दुसरं नाव ठेवायचं?
कडू हाय गोड हाय, तुला गुळमाट आहे साखरा खाऊन झालेली.
आता कसं न्याट येतोय खांदताना आणि काम करायला न्याट काम करताना नाही बसायचं का नवऱ्यापाशी गुल्लू गुल्लू गप्पा मारत.
नवा काय सात माझ्या मागणं दोन वर्षानं आली काम करून तू दमलीच वे का?
आणि आता कसे काम न्याट लागतंय? हा हा मग अगं कशाचं काम होतं तुला, कशाचं काम होतं?
आ तू काम करून दमलीच वे आणि मी झोपा काढत होते दिवाणा मला नवीन बनवलं होता वे तुम्ही.
हा मग कामच करू लागे म्या, मग काय नवीनच आहे की,
आ नवीन दिवाणा माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी खास बनवला होता.
मग काय?
तिला काय झोपाय होतं का बसाय होतं?
येड्यागत करू नको ताय.
आ
उन्हात माणसासनी तळायला लावून घेत करू दे काम काना काना.
ए करा मग, करून देते.
तुझ्या तुझ्या तुझ आडवी ना तू उड घेत ना आम्हाला यात मुरमी भरायचा आता ट्रॅक्टर यायचा आहे.
ए मी तुमच्या आडवी आली का? आडवी आली का? मी उठणार नाही, उठतच नाही मी. ए मला पुरा यात, मला पुरा माहित तुमचं समाधान होत, पुरा मला यात.
ए जाऊ द्या, तुम्ही काळजी करू नका. तिने ती फुकारी हाणून हाणून ती इट फुटली या, दिसली का? आता असं सारं काटक पडतील ती मनानं उचलून काढील. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा हा होय होय, ईट फोडा एवढी इडी आहे काय? फुट द्या, फुटली तर.
एखादा जनावराला म्हणून दगड हाणला आपण लांब तर फुसूल फुटून जाते.
हा फोड की मग, फोड तू, तू फोड.
अगं अगं जाणते ऐकून घे, तू घरातली जाणती आहे, तू उलट हात हातभार लाव.
हा ए जाणतीच नाही मी, जाणती नाही. हा नको, नाही नाही नाही, हा नाही नाही,
तुला घर उदी, तुला पुन्हा सोनं घेतो मी मी घेतो. विश्वास आहे का नाही?
जाणतीन करते असते तर
मी ऐकतच नाही
मी मी
सोन्यासाठी पिंड्या घातला
कुणाचं,
घेतो पुन्हा ताई, ऐक माझं.
असता नाही.
मी ऐकतच नाही. मला माझ्या मनात झालं तरच बरं आहे, नाही तर नाही.
मी कुणाचं ऐकत नाही.
अगं घर आधी होऊ दे, तुला एक दोन महिन्यात नाही गेलं तर मला मग बोलतो.
पुनमीने येट फुलली माझी. हो
तुला वाटतं काय?
कोण मी नाही पडले बोल इथं खरं खरं बोल जरा.
आ खरं बोलाय देठ फुलली तू.
हा
अगं तू आता माझ्या
आ हिथं मी टोकरत होती, हिथं हिथं अशी करून ही येट माझी फुलली दगडानं, म्हणजे हे दगडानं
माझ्या मा
अहो तुमच्या माझ्या समोर कॅमेऱ्या समोर दिसतंय तिला कोणी फुलली या.
हाणून फुलली काय की? आ
का तुम्ही काय
तू हाणलीच फुकारी बसली इथं.
तरी आधीच चेर कशी पडली होती म्हणते मी.
उठ बरं असू उठ, ही पाटी धर, मला ते इथं काढू दे. उगं चूल फेकून देई नसती. मला काही वाकड्यात शिरायला लावू नको, तो येड्यागत करू नको. सर शाण्यासारखं वागा ताई. अगं आई अशी करते अगं तू.
मी हात लावत देत नाही, मी हातच लावून देत नाही.
ते काढा आधी आपलं कडक पाया बघू त्या चुलीचं पुन्हा मी बघती.
ये ये तू बघा ये माझ्या चुलीला आता, तू चुलीलाच बघा ये माझ्या.
ऐक अगं सोड घे अगं, बोट बोट चंबवलं इथं माझं.
हात लावला भाऊजी, मी अंगाला काय लावे हा बाजूला. हा मग बोले मग का करू मी तुम्हाला? मी आधी सांगितलं हात लावू नका, इथं पोहते रे, हात लावाय नाही तर कुणी सकट बायको यायची आता बघाय तुमची इटा.
अगं बरं तू आम्हाला भरायचं आहे का? हे फाउंडेशन करून घ्यायचं आहे आम्हाला.
ए भरा की मग, भरा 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 म्हणलंय, मग भरा म्हणलंय की तुम्हाला नको म्हणलं नाही तुम्हाला.
सिमेंट गोटा व्हायला लागली तिकडे माझं. तू यायला का बरं करते बिना कामाची?
नाही शानी आहे मी.
मला उघड टकुराला मला चढायला लावू नको तुझं. मग सांगितलं येड्यागत करते यायचं.
मला काय मायानं सांगा म्हणून इथं तुम्हाला जोजर केलं नाही मी. हा आल्या रस्त्याने जावा, उगा तोबड घेऊन इथं बोल नका मला. मी कुणाचं आहे काय मोकळी नाही इथं. किती बी कडाने खांदा पण घर बांधून जावा.
बुंबलू नकोस तशी, बुंबलू नकोस.
बोंबलते कशाला, खरं ते धावते ग.
हा स्वतःला लय शाने समजू नकोस. घर बांधूनच जाणार आहे, बांधूनच जाणार आहे घर.
अगं शानी जाय मी. होय होय
अशीच बस बोंबलत तू मध्येच बस इथंच.
हा मध्येच बसणार आहे.
हा कसं घर होतं तेवढी बघत बस तू नुसती कशी घर बांधती
पुर मला नाही ना, पुर मला पुर. बर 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 जाऊ तर घर बांधू.
पुरती का तुला बघायची होती बघ मी.
हा बघ की मग
हम्म तुझ्या का आम्हाला तसलं येत नाही का? डबर काढल्या डबऱ्यात मला पुरणारी होतीच.
अगं जाणत्या माणसानं घरात ना अगं जरा ही करायचं हातवार लावा सोडून तू चांगल्या शुभ कामाला आडवी येऊ नको ताई.
आवाज जाणतो माणूस स्वार्थ साधत नाही. तुम्हाला सांगू सांगून दमली मी भावाभावासनी. जाणतं दुसऱ्याचं भलं बघत.
अगं तुला होई स्वयंपाक करायला वार मुलका सुटतंय, रोज केरात किती दिवस खायचं?
एक केरातच खायचं.
ती खोरी आणा तिथला तेवढा.
काय अगं येड्यागत करतीये जाग. तुला किती वेळा सांगायचं काय समजनाच तुला झालं या. ती चूल काढ पाटणार, तुझ्या तुझ्या हातांतर काढ, तुझ्या तुझ्या हातांतर काढ ती चूल. अय काय म्हणतोय तुला मी?
मला ताय म्हण नका, मी आधी सांगितलंय.
माझं डोकं सटकवू नको, माझं डोकं सटकवू नको.
मला मला ताय म्हण नका म्हणून आधी सांगितलंय. ए सटकू नका, जीव मारताय का मला? नाही सटकू नका, जीव मारताय का मला? आ
काय तुला बोलायचं आणि काय नाही. कसली झाली आहे कोणांता वाचली निर्भीड. तुला माणसाचे भावना सुद्धा माया येईना.
का भावनाची माया करायची त्यांना कडूसनी आमची येत नाही आणि मला कुणाची यावी?
तुम्हाला स्वतःची गेलेली समजा नाही ह्यात बसा की जरा शांत.
आ?
आ धीर म्हणून काय राखली का तिने तुमची?
आ, माझ्या भाऊजा म्हणून राखले का गा?
आव
आ, तुझ्या नवऱ्यानं रात्री तुझा नवरा म्हणतो गोयो गोयो गो का बोलतोय बापाला?
आ
काय माझ्या आई बापाला मारायचं होतं काय तुझ्या नवऱ्यानं? आ?
आ मारायचं होतं काय म्हणजे?
म्हणजे काय असले बोल नाही का?
ती तुझी आई तुझी आई काय म्हणली, कोणीच तू कोणी पाणी व्हायचं म्हणजे आम्हीच पाणी होतो.
नाही बोलणं असलंय का नीट सांग. काय म्हणले मग असं ते म्हणले नाही तुम्ही पाणी वा म्हणली नाही, नीट ऐकायचं.
हा नवा इतक्या दिवस येस तू त्यांची लेक आहे, त्यांना दिसत नाही का?
हा मग ते काय म्हणले, येतो वा पाणी वा, तुला म्हणलं पाणी वा म्हणून.
दिसत नाही का त्यांना? आ पाणी हो म्हणली म्हणून.
हा काय ते अर्थ काढून बरे तुझ्या नवऱ्याला बोलायला होती तर तुझ्या आई बापाला माझ्या नवरा बोलल्या तुला राग यायचं नाही का ग?
आणि कधी कधी जबा नवरा तरी माझ्या आई बापाला बिना बोलता राहिलाय.
हा हा मग तेव्हा भांडणं केलं नव्हतीस का?
आव केली नव्हती का माझी?
केलं नव्हती का तू भांडणं? हा
तुला लगे राग येतो स्वतःच्या आई बापाला बोलल्यावर, दुसऱ्याला येणार नाही का? होय का? एक शब्द तोंडाला जास्त उचलून धरायला लागलीस.
ए जा टपरीला टेन्शन देऊ नको. हा जा थोबाड घेऊन तिकडे काळं कर जनावरांच्या मागं.
तुझं कर्ज का
हा मी काळच करत नाही, मी इथंच काळं करणार आहे.
ए राहू दे कसा दुखून घेऊ नको. राहू ते उखरायच पण राहू पुन्हा बघू. राहू चल,
पुन्हा बघू माझी तिला तसंच वाटतंय कशी आलती न कशी मी घालवली म्हणून अशी अशी नाचल पुन्हा ती.
राहू चल उन्हाच बघू पुन्हा. चल झाडाखाली तिकडं
दुसरं काम करताना कामात येत नाही होती.
राहू दे, बसू तिला उन्हात.
आ
चल झाडाखाली राहू दे.
झाडाखालीच वाघर लोटायची पडली अजून शर्ट नेली भावाला सोडून.
हा राहू दे, ते उभं आहे इथं. राहू दे, करायचं राहू दे, पुन्हा बघू. बस म्हणावं येळभर त्या त्यातच बस म्हणावं, समाधान होईल तुझं म्हणावं. येळभर त्यातच बस म्हणजे होईल सगळं. चांगल्या कामाला सुद्धा कळ नाही हिला, एवढं ही झाली या. कसली झालं म्हणजे कोण आणता आई बापा या पोटाला कोण आणताव. हिला चांगलं कळना वाईट कळना. हा आता राहिली तर त्यात घरात आता चूल काढ म्हणतोय तर काढ ना, पुन्हा त्या घरात तर यायची नाही कधी.
बाथरूम बांधताना आता का त्यात वापर केला नाही आता तिनं.
पेटू दे, ये इकडे झाडाखाली, ऊन ना ऊन लागा लागलं या, ये इकडं.